नमस्कार शेतकरी मित्र हो, आज आपण वडगाव रासाई या परिसरातील ऊस बागायदार, कांदा बागायदार कैलास शेलार यांच्या प्लॉटवरती आलो आहोत. या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये गेल्या 4-5 वर्षापासून किरण टेक्नॉलॉजी यूज करतात या शेतामध्ये. तर यावर्षी जो अनुभव आहे, शेतकऱ्यांना साईज झालेली नाही, उत्पन्न तेवढं लेवल निघालं नाही, परंतु आता आपले हा तीन आपला हा टोटल प्लॉट 3 एकर 10 गुंठ्याचा प्लॉट आहे.
10 गुंठे.
तर त्या बाबतीत तुम्हाला साईजच्या बाबतीत, कलरच्या बाबतीत समाधानी आहेत?
भरपूर समाधानी.
समाधानी आहे.
हा.
तर अंदाज किती बरं माल निघण्याच्यामध्ये किती गोणी निघतील अंदाज?
बरोबर, किती निघाल रे? 1100 गोणी माझा अंदाज आहे.
तुमचा अंदाज किती आहे? 1100 गोणी या ठिकाणी निघणार आहे.
1100 गोणी. हा.
आज तारीख आहे 1 एप्रिल.
त्याच्यावर जाईल पण आपला कमीत कमी सांगितलं.
बरोबर. आता हा कांदा जी झालाय हा किती महिने झाला बरोबर, म्हणजे किती दिवसाचा झाला हा?
कंप्लीट 100 दिवसाचा कांदा झाला.
पुढे थोडंसं दाखवा हे.
बघ रे, 100 दिवसाचा झाला कांदा.
कंप्लीट 100 दिवसाचा कांदा आहे. लागवड कितीची आहे?
20 डिसेंबर.
20 डिसेंबर. 20 डिसेंबरची आज आहे 1 एप्रिल, बरोबर 100 दिवसाचा कांदा आहे. 100 दिवसाच्या मानाने साईज तसा हा कांदा आपण वाखरीत ठेवणार आहे. आणि दरवर्षी तुम्हाला अनुभव कसा येतो?
दरवर्षी कांदा आपला शेवट डिसेंबर पर्यंत कांदा टिकतो, 12 महिने कांदा टिकतो आणि एक नंबर क्वालिटीने जातोय मार्केटला.
शेवटपर्यंत कांदा टिकतोय. बरं, या ठिकाणी आता हे कांदा कटिंग लागले आहेत, कसं आहे गोळा साईज कशी आहे, साईज कशी आहे, कलर कसा आहे?
चांगले आहे. चांगला आहे कलर.
चांगला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता, आपण पाहूया या ठिकाणी आता हार्वेस्टिंग चालू आहे. साईज बघा, एकदम गोळा साईज आहे.
कांदा कापताना कसं वाटतं तुम्हाला प्लॉटमध्ये?
चांगलं वाटतंय.
हे पहा,
एक नंबर.
हे संपूर्ण प्लॉट जवळजवळ आता 1.25 एकर या ठिकाणी हार्वेस्टिंगला झालेला आहे. 400 बॅग कांदा वाखरीत गेलेला आहे.
वखरीत गेलेलं आहे,
आता अजून सुद्धा या ठिकाणी टोटल मालकाचं मत आहे 1100 गोणी या ठिकाणी निघालाच पाहिजे.
निघालाच पाहिजे.
हे पाहू शकता साईज पहा, गोळा साईज. आणि हे मुळ्या जे आहेत हार्वेस्टिंगला कांदा आहे. आता तुम्ही हार्वेस्टिंग करताय तरी सुद्धा एवढा जारवा कसा वाटतो तुम्हाला?
हा,
जारवा
चारवा कसं काय मुळ्यांचा? पांढरी मुळी कशी एकदम टाकाटक आहे,
पांढरी मुळी कशी आहे?
टकाटक आहे.
टाकाटक एकदम लांब लचक आहे, भरघोस आहे,
हे पहा, 6-7 इंचापर्यंत पांढरी मुळी अशी आहे म्हणजे. आणि ह्याच्या माना पहा अजून पण कशा आहेत, परंतु आता ह्या पावसाच्या ह्याच्यामुळे थोडीशी गडबड केलेली आहे काढण्याची.
माना रगट आहे. पावसाच्या अभावी काढून घेतला आता कांदा, गडबड केली. हा.
तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.